आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
लाडकी बहीण महिला सक्षमीकरणाचा नारा शासनाकडून दिला जात असला तरी बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी वनवन फिरून शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवणाऱ्या शहापूर भिवंडीमधील महिला कर्मचाऱ्यांना हक्काचे मानधन देखील दिले जात नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्याच्या इतर तालुक्यांमध्ये हे काम करणाऱ्यांना महिलांना 6000 रुपये मानधन दिले जात असताना शहापूर आणि भिवंडी परिसरात काम करणाऱ्या महिलांना मात्र 3000चं मानधन दिले जात असून उर्वरित मानधन त्यांनी इतर उत्पादनातून मिळवण्याची अट घालण्यात आली आहे. या जाचक अटींविरोधात तसेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात अखेर या महिलांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. आज कल्याण येथील महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयावर मोर्चा काढत या महिलांनी आपल्याला आपल्या हक्काचे मानधन देण्याची मागणी केली. दरम्यान याबाबत बोलताना वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गर्जे यांनी या महिलांची मागणी रास्त असून त्यांच्याकडून प्राप्त झालेले निवेदन वरिष्ठांकडे धाडले जाईल, वरिष्ठ पातळीवरूनच हा प्रश्न सोडवणे शक्य असल्याचे सांगितले.
महाराष्ट्र शासनाचा एक अविभाज्य अंग असलेली आपल्याकडे एक विभाग आहे, तो म्हणजे महिला बालविकास विभाग. या महिला बालविकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन केलेलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाला आता सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झालेला आहे. म्हणजे जवळपास 75 वर्ष या माविमने या महाराष्ट्रामध्ये बचत गटांची जी चळवळ सुरू केली त्या चळवळीला झालेले आहेत. या माध्यमातून खाली जिल्हा स्तरापर्यंत माविमचा हा संपूर्णपणे स्टाफ कार्यरत आहे, पण तालुका स्तरावरती काम करणारा जो स्टाफ आहे हा CMRC कडे म्हणजे कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटरकडे वर्ग केलेला आहे. या स्टाफला आता सध्या त्यांच्या मानधनासाठी असेल, त्यांच्या अपघाती विमा योजना असतील, भविष्य निर्वाह निधी असतील किंवा एक ठराविक वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांनी काहीतरी आपल्याला आत्मसन्मान निधी द्यावा म्हणून अशा चार मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहोत. या माविम माध्यमातूनच संपूर्ण भारतभरामध्ये ग्रामविकास विभागाचं जे MSRLM प्रकल्प आहे, हा MSRLM प्रकल्प आपण शहापूर आणि भिवंडी या दोन तालुक्यांमध्ये घेऊन जात आहोत. बाकी तालुक्यांचा अभ्यास केला म्हणजे अंबरनाथ असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये MSRLM मध्ये काम करणारा जो स्टाफ आहे किंवा त्या स्टाफवरती MSRLM कडून 100% खर्च त्यांना दिला जातो. पण आमच्याकडे शहापूर आणि भिवंडीमध्ये जर विचार केला तर 40% आम्हाला या प्रकल्पातून येतात आणि 60% जे आहेत ते आम्ही आमच्या उत्पन्नातून कमवून घेऊन आम्हाला त्यातून पगार किंवा आमची मानधनं किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. म्हणजे एकूणच हा कम्युनिटी रिसोर्स सेंटरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्चाचा बोजा पडत आहे. शहापूर आणि भिवंडीचा जर अभ्यास केला तर एकूण 16 CMRC आहेत. या 16 CMRC मध्ये एका CMRC ला काम करणारा हा स्टाफ CRP जर पकडल्या तर अशा सहित 50 ते 55चा स्टाफ हा एका CMRC ला आहे. आणि MSRLMचा एक जर महत्वाचा प्रश्न बघितला तर CRPंना जे मानधन आहे हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं 6,000 रुपये इतकं मानधन आहे. मात्र शहापूर आणि भिवंडी करता फक्त 3,000 रुपयाची तरतूद आहे. म्हणजे एवढं मोठं शासनाचं काम आम्ही करत असताना आम्हाला शासनाकडून 40% इन्कम दिलं, पैसा दिला जातो आणि 60% आम्ही स्वतः कमवून त्यातून जे आहे आमचं जे महिन्याचं मानधन असेल ते आम्ही घेत असतो. या सगळ्या मागण्या माविमने आमच्या पूर्ण कराव्यात या हेतूने आम्ही त्यांच्याशी 14 जुलै आणि 18 जुलैला निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्या निवेदनावर आतापर्यंत काही एक झालेलं नाहीये. माविमने आमचं जे निवेदन आहे ते मान्य करावं या हेतूने आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे.
झाल्यास पुढचं आंदोलन कसं?
मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. त्याच्यामध्ये एक तर आता सध्या 15 ऑगस्टला कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. नंतर पुढे ज्या विभागाशी आम्ही स्वतः जोडलेलो आहोत त्याच्यामध्ये जर बघितलं तर मग महिला आर्थिक विकास महामंडळाचं मुख्यालय असेल, MSRLMचं राज्य कक्षाचं जे मुख्यालय असेल आणि नंतर मग मंत्रालय, अशा पद्धतीने आमची रणनीती ठरलेली आहे.
काय तुमचं?
मी जया गवारी.
तर आपली भूमिका, शासन म्हणून आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, आता यांनी जे आंदोलन केलेलं आहे, यांचं जे निवेदन आहे ते मी माननीय व्यवस्थापकीय संचालक मावी मुंबई यांच्याकडे पाठवतो. शेवटी जो निर्णय आहे तो मावी मुख्यालय आणि शासन घेणार आहे, तर त्यांच्या निवेदनाचा पाठपुरावा करून मुख्यालयाला आम्ही पाठवून देऊ.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.